नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस श्रीगोंदा येथील कोळगाव येथे अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीने कोळगाववाले बाबांच्या दरगाह या ठिकाणी खासदार निलेश लंके साहेबांचा सत्कार समारंभ व श्रीगोंदा तालुक्यातील अल्पसंख्याक विभागाच्या कार्यकर्त्यांना पदनियुक्तीपत्र वाटप खासदार निलेश लंके यांच्या हस्ते व जिल्हा अध्यक्ष अथर खान, उपाध्यक्ष समीर पठाण, तालुका अध्यक्ष असीर शेख व कोळगाव ग्रामस्थांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी खासदार साहेबांनी बाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन समाधीवर चादर अर्पण केली. यावेळी खासदार साहेबांचा सत्कार सोहळ्याचे नियोजन तालुका अध्यक्ष असीर शेख यांनी केले. जिल्हा अध्यक्ष अतर खान यांनी आपल्या प्रमुख भाषणात अल्पसंख्याक समाजाच्या विविध मुद्दे खासदार साहेबांच्या नजरेत आणून दिले. त्यास खासदार साहेबांनी सकारात्मक भूमिका घेत मी सदैव मुस्लिम समाजाचा ऋणी राहील, कारण नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजाने मला मतदान केले आहे, त्यामुळे माझी जबाबदारी वाढलेली आहे. निश्चितच मी अल्पसंख्याक समाजाचे निश्चितच चांगले करेन अशी खासदार साहेबांनी ग्वाही दिली. यावेळी श्रीगोंदा तालुक्यातील अल्पसंख्याक समाजातील कन्याकुमारी सुमय्या रमजान शेख हिची पोलीस दलात कॉन्स्टेबलपदी निवड झाल्याबद्दल तसेच औरंगाबाद येथे जलसंपदा विभागात उपसहाय्यक अभियंतापदी निवड झाल्याबाबत खासदार साहेबांच्या हस्ते त्यांचे सत्कार करण्यात आला. यावेळी फैजान खान, हेमंत नलगे सर, ओंकार नलगे, पिरजादे मुजावर, ग्रामपंचायत सदस्य निलेश बाराहते, शिवसेना नेते प्रवीण खेतमालीस, सुशांत भापकर आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. आभार तालुका अध्यक्ष असीर शेख यांनी मानले.
अस्सलाम वालेकुम. अल्हम्दुलिल्लाह, आपल्या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नवनिर्वाचित खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेब यांचं आपण श्रीगोंदा तालुका अल्पसंख्याक विभाग कोळगाव गाव गावाच्या वतीने एक छोटासा सत्कार समारंभ ठेवलेला आहे. या सत्कार समारंभासाठी आदरणीय खासदार साहेब इथे उपलब्ध झालेले आहेत. मी तमाम कोळगाव गावकऱ्यांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, अभिनंदन करीत आहे. सर्वप्रथम मी आसिफ भाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो की खासदार साहेबांचा अं, सत्कार करावा. आणि त्यानंतर खासदार साहेब, मी तुम्हाला आवर्जून सांगतो, दोन मे दोन हजार चोवीस रात्री बारा वाजता या ठिकाणी सर्व अल्पसंख्याक समाजाला एकत्रित करून आम्ही इथं मिटिंग आयोजित केली होती. त्या मिटिंगमध्ये सर्वांनी एकमुखीने आपल्याला पाठिंबा दिला होता. येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही सर्वजण आदरणीय खासदार साहेबांना मतदान एकतर्फा, म्हणजे एक एका बाजूने मतदान करू आणि सदर लोकांनी, माझ्या सर्व बांधवांनी ते घडून आणलं. त्याबद्दल या सर्व बांधवांचं मी खासदार साहेबांच्या वतीने आभार मानतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अल्पसंख्याक विभागाच्या वतीने तुमचा आभार मानतो. या काळात खासदार साहेब, आपल्याला एक विनंती करतो की संपूर्ण महाराष्ट्रातून या कोळगाववाले बाबांच्या इथे दर्ग्यामध्ये भरपूर भाविक येत असतात. या सर्व भाविकांना इथे फक्त सर्व सुविधा आहेत, परंतु एक निवारा पाहिजे अशी त्यांची ती इथल्या ग्रामस्थांची मागणी आहे की तीन खोल्यात लेडीजसाठी, तीन खोल्यात जेंट्ससाठी असे सहा खोल्यांचं नियोजन आपल्या खासदार निधीतून करावं अशी इथे सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आपल्यास विनंती करतो. आणि एक तीन चार हायवेस जर दिले तर फार चांगलं. आणि गाव आता कोळगाव.
आज परिसरासाठी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच जणांनी या बाबांना एक नवस केला होता आणि त्या नवसपूर्ती आणि आज अल्पसंख्याक विभागाच्या काही पदाधिकाऱ्यांचे पत्र वाटप आणि आपल्या समाजातील एक अभिमानासारखी गोष्ट, आपली एक मुलगी पोलीसमध्ये भरती झाली रायगडला, एक मुलगा औरंगाबादला त्याची एक जॉईनिंग झाली. अशा मुलांचा सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आताच अत्तरभाईंनी सांगितलं की आपल्या काही समस्या पण त्यांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तर काय काळजी करू नका, मला एक पत्र द्या, तिथे काय खोल्या लागतात ना तर देऊन टाकू, काय अडचण नाही. अत्तर भाई आपने नहीं बोलने का और हमने सुनने का. असर भाई है क्या है ना, समीर भाई आहे, आपले तालुका अध्यक्ष आहेत. हं? आपले तालुका अध्यक्ष तर एकदम आहे का नाही, आसिर भाई म्हणजे एकदम माझ्या निवडणुकीला तर पहिल्या दिवसापासून कर तर आमचा छोटा कार्यकर्ता तर एकदम मला तर प्रश्न पडला, तो शाळा शिकवतो का नाही समीर भाई. हां, अरे बिचारे सगळेजण तुम्ही सगळ्यांनी मला अतिशय निवडणुकीत प्रामाणिक काम केलं. म्हणजे माझ्यासारखा माणूस ज्यावेळेस संसदेत गेला ना त्यावेळेस निश्चित तुमच्या सगळ्यांची आठवण झाली. मी तर बऱ्याच ठिकाणी विशेष करून बऱ्याच कार्यक्रमामध्ये सुद्धा मी जाहीरपणे सांगितलं की मला मुस्लिम समाजातील बहुतांश म्हणण्यापेक्षा नव्याण्णव टक्के समाजाने मतदान केलं. प्रत्येक ठिकाणी असं झालं. शेवट त्या समाजाने जर एवढं डोक्यावर घेतल्यानंतर त्या समाजाच्या अडचणी समजून घेणं, त्या समाजाचे प्रश्न सोडून घेणे हे आपलं काम आहे ना, आपलं कर्तव्य आहे ना, ते केलं पाहिजे ना. त्याला समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने समाजाला वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचं कामसुद्धा केलं जातं आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या विचाराच्या लोकांना बरोबर घेऊन समाज घडवण्याचं काम करायचं आहे.